मनुराजा एक देह पुरी, मनुराजा एक देह पुरी, असे नांद तू त्याशी दोघी नारी, असे नांद तू त्याशी दोघी नारी. पुत्र पौत्र संपन्न भारी, पुत्र पौत्र संपन्न भारी. तेने कृपा केली आम्हावरी गा, तेने कृपा केली आम्हावरी गा. म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा. होतो नाही तरी भुललो दिशा, होतो नाही तरी भुललो दिशा. दाता तोही मज भेटला इच्छा, दाता तोही मज भेटला इच्छा. येऊनी मार्ग दाविला सरी सागा, म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा. सवे घेऊनी चौघे जण, आला कुमार सुलक्षण. इकडे चुकवूनी कंठवन, ऐका नीती कोण कोण गा, म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा. पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. स्थिर केली जी अचपळे होती, सिद्ध आणून लाविली पंथी गा. म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा. केले उपकार सांगो काये, बापन करी ऐसी माये. धर्मे त्याच्या देखिले पाये, दिले अक्षय अभयदान का.
म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा, होतो पीडित हिंडता गाव, पोटा भरे न राहावया ठाव, तो येणे अवघा संदेह. मने फेडियला तुक्याचा बंधवगा, म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा. तुकाराम महाराजाचे बंधू कान्होबा महाराज ह्यांनी किती सुंदर अभंग लिहिलेला आहे. ह्याचा अर्थ तर बघा. मनुराजा एक देहपुरी असे नांदतू त्याशी दोघी नारी. हे मन या देहपुरीमध्ये नांदत आहे आणि त्याला दोन नारी आहेत, पुत्र पौत्र सगळं काही त्याला आहे आणि त्यांनीच ह्याच्यावर कृपा केलेली आहे ह्या मनावर, म्हणून या नगरीमध्ये हे मन आलेलं आहे. मी वाट भुलून गेलो होतो या नगराची, पण इच्छा एक मला दाता भेटला आणि तो सुलक्षण राजकुमार आहे आणि त्यांनी चार जण तो घेऊन आलेला आहे. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, धर्म हे चार जण तो इच्छा घेऊन आलेला आहे. राजकुमार, इच्छा राजकुमार ह्या चौघांना घेऊन आलेला आहे. म्हणून तर या नगरामध्ये खूपच आनंदी आनंद आहे. हे मनुष्य देह जे आहे ना, हा दुर्लभ आहे. तो भटकत होता इकडे तिकडे, ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हा जीव भटकत होता, पण ह्या जीवाला हे मनुष्य देह भेटला म्हणून त्याला खूप आनंद वाटत आहे. मी काट्या कुपाट्यानंच भटकत होतो, म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या ह्याच्यात पडलेला होतो, पण हे मनुष्य नगरी भेटली म्हणून माझा उद्धार झाला. आणि एवढी यांनी कृपा केलेली आहे माझ्यावर का मायबाप पण कृपा करू शकत नाही, एवढी यांनी माझ्यावर कृपा केलेली आहे.